अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे शत्रुबाधा, शत्रुपीडा दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जी सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे आपल्याच घरातील लोकांचा त्रास. बऱ्याच वेळा आपल्याच घरातली लोकं आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. बऱ्याच वेळा आपण आपल्या जवळच्या लोकांना ज्यांना खूप जीव लावतो तीच लोकं आपल्यापासून दूर जातात. ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो तीच लोकं आपला विश्वासघात करतात. आपण ज्यांच्यावर मनापासून प्रेम करतो तीच लोकं आपल्याशी शत्रुत्वासारखी वागतात. बघा, तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात, तुमच्या जवळ तुमचा मित्र कुणीही जे तुम्हाला सतत त्रास देत असेल, तुमच्याशी शत्रुत्वासारखं वागत असेल, तर अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता. पहिला जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे आणि जो दुसरा उपाय आहे हा तांत्रिक शास्त्रातला आहे. पहिला उपाय आपण जाणून घेऊयात लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. आज मी तुम्हाला असा एक पोर्टल नंबर देणार आहे, ज्या नंबरचा तुम्ही वापर शत्रूला नष्ट करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी तुम्ही केला, कितीही कितीही तुमच्या जवळचा, कितीही तुम्हाला त्रास देणारा, अपयश आणणारा, तुम्हाला सतावणारा, तुमचा विश्वासघात करणारा, अगदी कुठलाही शत्रू असो, तर तुम्हाला मी सांगते 3 दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. आता जो सगळ्यात पहिला उपाय आहे तो तुम्हाला 26 तारखेला करायचा आहे, कारण मी तुम्हाला 26 तारखेपासून सलग 3 दिवस करावायचा पोर्टल नंबर सांगणार आहे, जो शत्रुनाश करण्यासाठी आहे. यासाठी सगळ्यात पहिले काय करायचं तर तमालपत्र घ्यायचे. तुम्हाला एकूण पहिल्या दिवसासाठी 7 तमालपत्र, दुसऱ्या दिवसासाठी 7 तमालपत्र आणि तिसऱ्या दिवसासाठी 7, म्हणजे असे 21. बघा, 7 7 3 दिवसासाठी तमालपत्र लागतील, म्हणून तुम्हाला 21 तमालपत्र घ्यायचे आहेत. तमालपत्राला आपण तेजपत्ता असेही म्हणतो. कुठल्याही दुकानात, छोटी मोठी टपरी असेल, कुणी अगदी कितीही लहान किंवा मोठं दुकान असेल, सहज तुम्हाला मिळेल. तुमच्या घरात आधीच तुम्ही तमालपत्र आणलेली असतील तर तुम्ही तीच घ्या, वेगळी घेण्याची काहीच गरज नाही. मग आता जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे, हे तमालपत्र स्वच्छ एखाद्या कापडाने पुसून घ्या. त्याला थोडीशी माती किंवा थोडी धूळ उडालेली असेल तर ते स्वच्छ पुसून घ्या. 7च्या 7ही तमालपत्र तुम्हाला स्वच्छ पुसायचे आहे. आता प्रत्येक तमालपत्रावरती काळ्या रंगाच्या पेनाने तुम्हाला जो पोर्टल नंबर सांगतेय शत्रुपीडा दूर करण्यासाठी तो नंबर लिहायचा आहे. नंबर आहे 8 6 9, 869. पुन्हा एकदा ऐका, 869. बघा, हा उपाय तुम्हाला 26 तारखेपासून सलग 3 दिवस करायचा आहे आणि 26 तारखेपासून जो तुम्हाला नंबर वापरायचा आहे, पोर्टल नंबर, तो आहे 869. आता हा नंबर मी कसा काढलाय ते तुम्हाला अगोदर सांगते. 8 26 तारीख आहे, त्यामुळे 2 आणि 6 यांची बेरीज केली तर पहिला अंक येतो 8. 26 तारीख बघा, 2 आणि 6 26, 2 अधिक 6 यांची बेरीज केली तर ती बेरीज होते 8, म्हणून पहिला पोर्टल अंक आपण 8 लिहिला. बघा, त्याच्या पुढे आपला जो जून महिना आहे, हा जून महिना कितव्या महिन्यातला आहे तर तो 6व्या महिन्यातला आहे, म्हणून 8च्या पुढे आपण लिहिले 6. आणि 2025 2 अधिक 0 अधिक 2 अधिक 5 यांची जर तुम्ही बेरीज केली, 2 0 2 5 यांची बेरीज केली तर किती होते 9. म्हणून 26 तारखेचा जो पोर्टल नंबर येतोय तो आहे 8 6 आणि 9, 869. म्हणून हा पोर्टल नंबर तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायचा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला शत्रूचं नाव लिहायचं आहे. समजा माझी सासू मला भरपूर त्रास देते आणि माझ्या सासूचं नाव आहे रंजना, तर मी तिथे लिहिणार रंजना. समजा माझीच मैत्रीण तृप्ती जी मला भयंकर त्रास देते, तर त्या नंबरच्या खाली मी तिचं नाव लिहिणार तृप्ती. समजा माझा मित्र मला त्रास देतोय, माझ्या मित्राचं नाव आहे केतन, तर मी तिथे लिहिणार केतन. समजा माझी जाऊबाई जी मला प्रचंड त्रास देते, सतत मला टोमणे मारत असते, समजा माझ्या जाऊचं नाव आहे प्रांजली, तर मी तिथे लिहिणार प्रांजली. म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्हाला पोर्टल अंक लिहायचा आहे आणि त्याच्याखाली त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर हे जे तमालपत्र आहे ते तुमच्या हातात घ्यायचं आहे. ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. हा एक साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे आणि अभिमंत्रित केलेली ही तमालपत्र समोर एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा धुपाच्या भांड्यामध्ये कापूर लावून त्याच्यामध्ये पेटवायचे आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र सेम याच पद्धतीने अंक, याच पद्धतीने नाव अभिमंत्रित करायचं, जाळायचं. अशा सातही तमालपत्रा तुम्हाला जाळायच्या आहेत. सातही तमालपत्रांवरती त्याच व्यक्तीचं नाव लिहा, तोच नंबर लिहा. सातही तमालपत्र जाळून झाल्या त्याची जी हॅश म्हणजे जी विभूती तयार होईल ती आपल्या घराच्या बाहेर जाऊन फुंकून टाका किंवा फेकून द्या. पुन्हा दुसऱ्या दिवशी 26 तारखेला ज्या वेळात तुम्ही हा उपाय करायला बसणार, पुन्हा त्याच्या दिवशी 27 तारखेला सेम याच पद्धतीने तुम्हाला तोच अंक, 27 तारीख जरी असेल तरी पोर्टल अंक तुम्हाला तोच वापरायचा आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पुन्हा 28 तारखेला सुद्धा सेम असंच, असं सलग 3 दिवस तुम्ही हा उपाय केला तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कितीही शत्रूंचा जाच त्रास असेल तो कुठेतरी तुम्हाला या 3च दिवसात कमी झालेला दिसेल. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील उपाय आहे जो शत्रूचा नाश करण्यासाठी खास आहे. आता दुसरा मी तुम्हाला तांत्रिक शास्त्रातील उपाय सांगतेय. यासाठी काय करायचं, एक लिंबू घ्यायचं, हिरवं खूप पिवळं नको, मध्यम असणारं छान एक लिंबू घ्यायचं आणि ते लिंबू पूर्ण एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं. फक्त त्या लिंबावरती कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने आपल्या शत्रूचं नाव लिहायचं. नाव लिहिलेलं हे जे लिंबू आहे ते तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे आणि हे जे लिंबू आहे ते तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडात बांधून तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. आपल्या घराचा जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात फक्त हे लिंबू ठेवून द्या. तुम्हाला हे लिंबू शनिवारी आपल्या घरात ठेवायचं आहे आणि जेव्हा पुढचा शनिवार येईल तेव्हा पुढच्या शनिवारी हेच लिंबू घेऊन शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. शनिदेवांचं मंदिर नसेल, हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जा. तिथे गेल्यानंतर काळ्या रंगाच्या कापडात बांधलेले हे जे लिंबू आहे त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन खोला. कापडातून ते लिंबू बाजूला करा. त्या मंदिरात बसून त्या लिंबाचे 2 भाग करा. मंदिरात बसून हे लिंबू कापायचे, त्याचे 2 भाग करायचे आणि त्यानंतर जिथे कुठे वाहतं पाणी तुम्हाला दिसेल, नदी नालं जे काही असेल तर त्या नदीमध्ये नाल्यामध्ये हे जे लिंबू आहे म्हणजे लिंबाचे जे तुटलेले 2 भाग आहेत ते दोनही भाग विसर्जित करायचे, टाकून द्यायचे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचा आणि त्यानंतर बाकीचं जे काही आहे ते तुम्ही करू शकता. हा उपाय सलग 3 शनिवार तुम्ही केला. या शनिवारी लिंबू आणलं, अभिमंत्रित करून ठेवलं, पुढच्या शनिवारी ते विसर्जित केलं. पुन्हा त्याच शनिवारी दुसरं लिंबू आणा, सेम याच पद्धतीने ते नाव लिहून कापडात बांधून आपल्या घरामध्ये ठेवा. पुढचा शनिवार आला की पुन्हा ते मंदिरात न्या, कट करा, विसर्जित करा, पुन्हा तिसरं लिंबू घ्या. असं सलग तुम्ही 3 शनिवार हा उपाय केला ना, कधीच तुमच्या आयुष्यात शत्रुपीडा तुम्हाला जाणवणार नाही. कितीही शत्रू अपयश आणण्याचा प्रयत्न करेल, काहीही करेल, त्याचा काहीच परिणाम तुमच्यावर कधीच होणार नाही. दुकान बंद किंवा गिराईक कमी लागणं, आर्थिक काहीही समस्या, चणचणी, आजारपण असेल ते सुद्धा या उपायाने कायमचं दूर होईल. जर शनिदेवांचं मंदिर नसेल, हनुमानांचं मंदिर असेल, तुम्ही तिथे गेला तरीही चालेल. शनिदेवांचं हनुमानाचं मंदिर नसेल, पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही गेलात तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.